तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर ते किनवट या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. मित्रांनो, याआधी पण मी आपल्या चॅनलवरती नागपूर किनवट बसचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला BS4 MG build parivartan bus दाखवली होती आणि माहिती पण दिली होती. परंतु त्या व्हिडिओमध्ये जे तिकीट दर सांगितले आहे ते जुनेवाले तिकीट दर होते, म्हणून मी नवीन अपडेटेड तिकीट दर आणि नवीन इन्फॉर्मेशनसह BS3 परिवर्तन बसचा नागपूर किनवट बसचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहोत. तर मित्रांनो, नागपूर किनवट ही बस नागपूरवरून वर्धा, देवळी, कळंब, यवतमाळ, आर्णी, धानोडा, माहूर, सारखनी मार्गे किनवटला जाते. आणि मित्रांनो, नागपूर ते किनवटचं डिस्टन्स लगभग 275 किलोमीटर असून हे डिस्टन्स पार करायला या बसला 6 तास आणि 45 मिनिट लागते. तसेच मित्रांनो, नागपूर ते किनवटचं फुल तिकीट 463 रुपये आहे आणि हाफ तिकीट 232 रुपये आहे. तसेच वर्धा किनवट, यवतमाळ किनवट एक्सेट्रा एक्सेट्राचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तसेच मित्रांनो, नागपूर किनवट या मार्गावर किनवट आगार टोटल 4 बस शेड्यूल ऑपरेट करते, ज्यामध्ये एक मुक्कामी बस शेड्यूल आहे आणि 3 one day return bus schedule आहे. आणि या चारही बस शेड्यूलचं टायमिंग जो आहे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. बाकी मित्रांनो, या चारही Kinwat Nagpur Kinwat bus online रिझर्वेशनासाठी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या जस्ट 2 दिवसानंतर चंद्रपूर किनवट बसचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर ज्यांना कोणाला त्या बस शेड्यूलविषयी किंवा इतरही बस शेड्यूलविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.